हा, ते मागचं बलात्कार लफडं तेच ना, ते ते बहिणीचं काहीतरी बलात्कार लफडं होतं ते. नाही नाही न्याय मिळायला पाहिजे. ते बलात्काराचे गुन्हे फिने सगळं व्हायला पाहिजे त्याच्यावर. मजा लागत तवा ना आता काय नाही नाही ते उभं राहायला पाहिजे. एक कुणाची तरी लेक येते, कुणाची तरी बहीण येते, न्याय मिळायला पाहिजे. तिला कसं काय न्याय मिळत नाही? तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजेत टोटल. आणि गुन्हे दाखल होत नसले तर एस पींना करायला पाहिजेत, नसता तिच्या पाठीशी लोक उभा राहणार आहेत. आता शंभर टक्के जे जे मॅटर असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार. आता आम्ही बी मोकळे झालो. आता लोकांच्यात बरं काड्या घालतो बसल्या बसल्या, काय नाही बोललो तरी काड्या घालतो. मुसलमानाच्या मागं लागतो, मराठ्याच्या मागं लागतो, दलिताच्या मागं लागतो, ओबीसीला खाऊन द्यायना, मायक्रो ओबीसी सगळे चोरून खाल्ले. त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाती, बाकीचे नाहीत काय लोक इथं. धनगराला काही खाऊन द्यायना, तू एकटाच खाय सगळं. मग आता पाप फेडायला लागल ना. आता कशाला ओबीसी मध्ये घेतो? स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना. यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्यांनी पडद्याच्या मागं राहून त्या सरमाड्याने खरमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन, हे फिरत इकडं गाडीत मजा आणि पाप ज्याचं त्यालाच फेडावं लागतं. आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही, सगळ्याला न्याय मिळणार. आता आम्ही बी मोकळे झालो. आता आता सगळ्यांना न्याय देणार. ज्याचे ज्याचे आमच्याकडे प्रकरण आहे त्यांचे ते पुरे उचलणार आहेत आम्ही. आता पदराच्या आडून लपला असन येईन आणि त्यांनी त्याला बिवडून सोडणार नाही त्याला. तपास यंत्रणा चांगलं काम करावं. फक्त मुख्यमंत्र्यांकडे एक म्हणणं आहे आमचं, येत्या चार्जशीटमध्ये सगळ्या गोष्टी येणं अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी येणं अपेक्षित आहे. तुमच्या तुम्ही दिलेल्या पदाचा, मंत्रिपदाचा dhananjay munde गैरवापर करून जर बाहेर राहून पुरावे नष्ट करण्याचं जर काम करत असला तर पुढच्या काळात त्याला जबाबदार आणि जबाबदारी हे मुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांचे असणार आहे. कारण त्यांचे पहिल्यांदा आम्ही नाव घेतोय, आत्तापर्यंत घेतले नाही. कारण तो बाहेर राहून जे इकडे तिकडे हिंडतोय त्याचा अर्थ असा दिसतोय की तो पुरावे नष्ट करल. कारण जसं अर्ज केला जाईल त्या पद्धतीने जेल मिळत आहेत, आरोपी आणखीन फरार आहे, याचा अर्थ तो इथंच कुठंतरी आहे. याला जबाबदार सगळे ते राहणार. येत्या चार्जशीटमध्ये खंडणी मागणारा, खून करणारे, सामूहिक कट रचणारे हे सगळे चार्जशीटमध्ये आले पाहिजेत. खून होण्याच्या आणि खंडणी मागण्याच्या आधीपासून एक महिन्यापासूनचे यांचे सीडीआर आले पाहिजेत, कॉल डिटेल सुद्धा आले पाहिजेत यांचे सगळ्यांचे. हे ज्यावेळेस फरार होते त्यावेळेस यांना कोणी सांभाळलं, यांना गाड्या कोणी दिल्या, हे चार्जशीटमध्ये सह आरोपी म्हणून यांचे सगळ्यांचे नाव आले पाहिजे. डॉक्टर, पी एस आय कोण कोण होते त्यांचे सुद्धा आले पाहिजेत. आणि खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये, यांचे अंडर ट्रायल चालले पाहिजे आणि यांचे सगळ्याचे नार्को टेस्ट होऊ द्या. दुसरं की यांची सगळ्यांची ईडी चौकशी होऊ द्या. हे कमी लोक कुठून एवढं गावात.